तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर लाडक्या बहिणींना आता के वाय सी करताना कोणत्या ठिकाणी काय माहिती भरायची आहे याविषयीची माहिती ही महिला व बालविकास मंत्री यांनी अधिकृतपणे दिलेली आहे. तर तीच माहिती आपण पाहणार आहोत. त्यामध्ये काय सूचना दिलेल्या आहेत, काय नाही याविषयीची सविस्तर माहिती. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे अकाउंट आहे अदितीजी तटकरे महिला व बालविकास मंत्री यांचं. यांनी या अकाउंटहून माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना e-kyc कशी करायची आहे, करताना त्यांना कुठे कोणती माहिती भरायची आहे याविषयीची सविस्तर माहिती त्यांनी दिलेली आहे. ती आता आपण येथे पाहूया. त्यामध्ये सुरुवातीला तुम्ही पाहू शकता माझी लाडकी बहीण योजना याची के वाय सी करण्यासाठी तुम्हाला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्यानंतर भेट दिल्याच्यानंतर तुम्ही जेव्हा वेबसाईटवर जाल, मुख्य पृष्ठावर असलेल्या e-kyc बॅनरवर क्लिक केल्याच्यानंतर e K Y C form हा उघडेल. फॉर्म उघडल्याच्या नंतर या फॉर्ममध्ये लाभार्थ्याने आपला आधार क्रमांक टाकून पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करून आधार प्रमाणीकरणासाठी संमती देत सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल क्रमांकावर ओ टी पी हा येईल. हा ओ टी पी टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. त्यानंतर या प्रणालीवर तपासले जाईल की लाभार्थ्याची के वाय सी आधीच पूर्ण झालेली आहे की नाही. जर तुमची के वाय सी ही आधीच पूर्ण झालेली असेल तर e-kyc आधीच पूर्ण झाली आहे असा संदेश तुम्हाला दिला जाईल. त्यानंतर जर पूर्ण झाली नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत आहे की नाही हे तपासले जाईल. त्यानंतर काय पाहूया आपण. त्यानंतर जर आधार क्रमांक पात्र यादीत नसेल तर पुढील टप्प्याला जाता येईल. यानंतर लाभार्थ्याने पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक तसेच पडताळणी संकेतांक कॅप्चा कोड नमूद करावा. संमती दर्शवून सेंड ओ टी पीवर क्लिक करावे. ओ टी पी संबंधित मोबाईलवर प्राप्त झाल्यावर तो टाकून सबमिट बटनावर क्लिक करावे. अशा प्रकारची माहिती आहे. त्यानंतर लाभार्थ्याला आपला जात प्रवर्ग निवडावा लागेल आणि खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन करावे लागतील. आता हा महत्त्वाचा जो आहे तो मुद्दा असणार आहे डिक्लेरेशनचा. त्यामध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्त वेतन घेत नाहीत. अशा प्रकारे तुम्हाला तेथे ऑप्शन होय किंवा नाही हे टाकायचं आहे. यामध्ये त्यांनी माहिती दिलेली आहे सेवानिवृत्ती वेतन घेत नाहीत, अशा प्रकारची येथे माहिती आहे. त्यानंतर दुसरं डिक्लेरेशन, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे. वरील बाबींची नोंद करून चेक बॉक्सवर क्लिक करावे व सबमिट बटनावर क्लिक करावे.
अशा प्रकारची माहिती दिलेली आहे की जर तुमच्या कुटुंबातील ज्या एक विवाहित आहे आणि एक अविवाहित आहे अशा महिला जर या योजनेचा लाभ घेत असतील तर तेथे तुम्ही घेत आहेत किंवा नाहीत यापैकी येथे देण्यात आलेले घेत आहे अशी माहिती टाका, पण तुम्ही तुमच्यानुसार कशी टाकायची ती देखील तुम्ही येथे टाकू शकता. पण येथे यांनी त्यांच्या अकाउंटवरून माहिती दिलेली आहे की योजनेचा लाभ घेत आहेत अशी माहिती तेथे द्या किंवा येथे अशी माहिती दिलेली आहे बुवा. त्यानंतर शेवटी सक्सेस, तुमची के वाय सी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा संदेश देखील तुम्हाला मिळेल. आणि विषय राहिला के वाय सी झाल्याच्या नंतर जर चुकीची माहिती एखाद वेळेस होय गेलं किंवा नाही गेलं तर तुमचे हप्ते तर बंद होणार नाही ना, तसा काही विषय न असणार नाही. या के वाय सी अंतर्गत तुमचा आधार क्रमांक त्यांच्याकडे जाणार आहे, त्या आधार क्रमांकाच्या आधारेच हे कळणार आहे की तुम्ही सरकारी एखाद्या नोकरीत आहात की नाहीत. त्यामुळे तुम्ही होय जरी केलं आणि नाही जरी केलं तरी एवढं काही मॅटर करत नाही. आणि त्यानंतर विषय राहिला तुमच्या कुटुंबातील दोन महिला या योजनेचा लाभ घेत आहेत की नाहीत, तर त्यामध्ये तुमच्या रेशन जे कार्ड आहे ते तपासलं जाईल आणि त्यामधून डिक्लेअर होईल की तुमच्या कुटुंबातील महिला किती आहेत. त्यामुळे त्यांनी अशा प्रकारची माहिती दिलेली आहे की ही e-kyc कशी करायची. परंतु आता पुढे पुढे जसे जशा यांच्याकडून या विभागाकडून सूचना येतील तसतशी आपण अपडेट देतच राहू. तर ही होती या संदर्भातली माहिती. माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.